Hi guys, welcome back to my channel. My name is Swara Patil. आज आहे 15 ऑगस्ट, 78 Independence Day आणि काल आमच्या स्कूलमध्ये होता एक प्रोजेक्ट. हे बघा, माझ्या हातात आहे. 3, 2, 1. कसं आहे? मी स्वतःने बनवलंय. मस्त आहे ना? इथं हा आम्ही घरात लावणार. तर आज 15 ऑगस्ट आहे, तर मग मला स्कूलला सुट्टी आहे, पप्पाला पण ऑफिसला सुट्टी आहे. तर आम्ही इनऑर्बिट मॉलला जायचा प्लॅन केलेला. चला मग जाऊ तिथं, खूप मज्जा करू आज. गाईज, आम्ही आता आलोय मॉलला. आता पार्किंग शोधतोय आम्ही. इथं जरा लाईन लागले गाड्यांची, म्हणून थांबलोय आम्ही. तर गाईज, आम्ही आलो आता इनऑर्बिट मॉलला. ते बघा, तिथं लिहिलंय इनऑर्बिट मॉल. हे बघा, इथं गाड्यांची लाईन लागली आहे, म्हणून आम्ही थांबलोय. गाईज, हे बघा किती मस्त कार आहे. लॅम्बोर्गिनी सारखी वाटते. अरे, लॅम्बोर्गिनीच आहे वाटतं. गाईज, आम्हाला फायनली आता एंट्री भेटलंय. आता इथं परत गाड्यांची गर्दी आहे. गाईज, ही बघा 4x4 car, मस्त वाटते ना? इथे लिहिलंय पण 4x4. ही मस्त आहे. मॉलमध्ये सगळे जास्त लक्झरी कार भेटतात बघायला. फायनली गाईज, पार्किंग भेटले. आता आम्ही उतरतोय. गाईज, आता आम्ही मॉलमध्ये आलोय. हे बघा, इथे खूप सारे इंडियाचे काही हार्ट्स लावलेत.
स्टॉप करते.
गाईज, आईस्क्रीम हातात घेता घेता दमली, मस्त आहे.
आता मला मागून नको लगेच.
आता मी फ्रेंच फ्राईज खाते बघा मॅकडॉनल्ड्सचे. गाईज, मी आता मॉलमधून आले घरी. आज खूप मजा केली. सगळ्यात जास्त मजा तर आईस्क्रीम मध्ये आली. ते नुसतं इकडून तिकडून फिरवत होते आईस्क्रीमला. आज खूप मजा आली. तर इथेच मी व्लॉग एंड करते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कशी वाटली. Bye guys.